शेअर मार्केटचा एजंटची दीडशे कोटी रुपयांची फसवणूक, रातोरात कोट्यधीश होण्याचं स्वप्न पाहणारे रस्त्यावर. जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो लोकांची फसवणूक झाली असून गेल्या सहा महिन्यात अंदाजे दोनशे कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्यात बहुतेक बहुतेक शिक्षित इंजिनियर, डॉक्टर, प्राध्यापक, शासकीय नोकरदार, व्यापारी फसले आहेत. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या शहर व गावात जादा परताव्याचं आमिष दाखवून शेअर बाजारात गुंतवणूक करण्याची सल्ला देणारी टोळी सक्रिय झाली आहे. काही महिने परतावा देऊन एजंट रातोरात पसार होत आहेत. रातोरात कोट्यधीश होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या ह्या गुंतवणूकधारकांना रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. सावधान! गांधीनगर परिसरात हे एजंट फिरत असून अनेकांची फसवणूक झाल्याची चर्चा सध्या गांधीनगर बाजारपेठेत सुरू आहे. तुम्हीही सावध रहा. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.